नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. होळी हा हिंदूंच्या सर्वात खास सणापैकी एक आहे. होळी भगवान विष्णूंचे महान भक्त प्रल्हाद यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. याशिवाय हा दिवस राधाकृष्णाचीही जोडला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की होळीचा संबंधित भगवान महादेव आणि माता पार्वतीशी देखील आहे. हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. अशातच आता होळी सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. पौर्णिमेला होळीचे दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते. अशा परिस्थितीत यंदा होळीचा सण पंचवीस मार्च रोजी साजरा होणार आहे. दिवाळीप्रमाणेच होळी हा हिंदूंचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. भक्त प्रल्हाद यांची होळी साजरी करण्याची पौराणिक कथा तुम्हाला सर्वांना माहीत असेलच. परंतु तुम्हाला माहीत आहे का की भगवान शिवाशी संबंधित होळीची कथा देखील खूपच लोकप्रिय आहे. येथे आपण भगवान शंकराशी संबंधित होळीची पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. चला तर मग कथेला आपण लगेचच सुरुवात करूया. पौराणिक दृष्टिकोनातून पाहिले तर होळीचा सण भगवान शंकराशी जोडला गेला आहे. शिवरात्रीच्या ठीक पंधरा दिवसांनी होळी साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीला महादेवाशी लग्न करायचे होते, परंतु भगवान शिव नेहमी ध्यानात मग्न असायचे. अशा स्थितीत कामदेव भगवान शंकरातील वासना जागृत करण्याच्या उद्देशाने कैलासात गेले होते. तेथे त्यांनी भगवान शंकराच्या उपासनेत व्यत्यय आणला. यामुळे भगवान शिव खूप क्रोधित झाले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म केले. पण यानंतर इतर देवतांनी आणि कामदेवाची पत्नी रतीने महादेवाकडे प्रार्थना केली. यानंतर भगवान शंकरांनी कामदेवाला जीवन दिले. याशिवाय भगवान शिवजींनी पार्वतीचा विवाहाचा प्रस्ताव देखील स्वीकारला. याच्या आनंदात सर्व देवी देवतांनी रंग उत्सव साजरा केला.
म्हणून हा दिन फाल्गुन पौर्णिमेचा दिवस होता अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतानुसार होळीच्या दिवशी देवांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दोष दूर होतात. ज्या लोकांचे लग्न होत नाही किंवा वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत त्यांनी होळीच्या रात्री विधीनुसार भगवान शंकराची पूजा करावी. असे केल्याने व्यक्तीचे लवकर लग्न होण्याची शक्यता असते. या कारणास्तव जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्याने होलिका दहनानंतर त्याच्या भस्माने भगवान शंकराची पूजा करावी. असे केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळू शकते. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा हा व्हिडिओ? आपली पौराणिक कथा आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.